नमस्कार, मी सुशील फडके. राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता या पुस्तकरूपी पत्राद्वारे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाचा राष्ट्रपिता घोषित केले जावं ही मागणी जानेवारी दोन हजार चोवीस पासून करीत आहोत. या दरम्यानच्या काळात चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देशाला संबोधित करीत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्रपुरुषच आहेत असे नमूद करत आपल्या मागणी संदर्भात सकारात्मक प्रतिसाद दिलेला होता. या नंतरच्या काळात काही संघटनांनी मला बोलून घेतले, कौतुक केले. त्यामध्ये Maharashtra राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघ, ऑल इंडिया पॅन्थर सेना, people's Republic party, R P I Gavai गट Maharashtra राज्य, त्याच पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी Solapur जिल्हा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळ Solapur या संघटनांनी बोलून घेतलं, कौतुक केलं आणि सांगितलं, सुशील तू फार चांगला प्रयत्न करत आहेस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तू पाठपुरावा करत राहा. आणि संबंधित संघटनांनी दरम्यानच्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. त्यात नमूदप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी सदर प्रक्रियेसाठी लवकरात लवकर पुढाकार घ्यावा. सदरची पत्रे आम्ही Maharashtra राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय Solapur येथे जमा केलेली आहेत. आज आपल्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री Maharashtra यांना सर्व उपरोक्त सं संबंधित संघटनांच्या वतीनं मी जाहीर आग्रही मागणी करत आहे की सदर प्रक्रियेसाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्वरित तात्काळ ताबडतोब लवकरात लवकर सदरबाबत पुढाकार घ्यावा. याच बरोबर आपल्या माध्यमातून राज्यातील प्रभावशाली लोक, संस्था, संघटना आणि सर्व जिल्ह्यातील डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती मंडळ या सर्वांनी आपण मिळून एकत्रित आपला आवाज माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचूयात की जेणेकरून सदरबाबत शासनाचा पुढाकार होऊन सदर प्रक्रिया पुढच्या टप्प्यात पोहोचेल. सदर राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता हे पुस्तकरूपी पत्र जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये अकोला येथे आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या हस्ते प्रकाशित झालेलं आहे. धन्यवाद.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.